सातारा जिल्ह्यातील तरुणाई सध्या IT हबची स्वप्न पाहत असली तरी सध्या सातारा हा जुगार अड्ड्यांचा हब बनला आहे. सातारा जिल्ह्यातील शहराबरोबरच खेडोपाड्यात अवैध धंदे जोमात चालू आहेत. यामध्ये अनेक जण गुंतत गेल्याने अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे. आता तर या जुगारवाल्यांनी नवीन फंडा काढून अनेकांना गंडा घालण्याचा फतवाच काढला आहे. याला कायद्याकडून देखील अभय मिळत असल्याने या जुगाऱ्यांना देखील कोणाचे भय राहिले नसल्याचे चित्र साताऱ्यात दिसत आहे. नमस्कार, मी शिवानी इगतपुरे, आपण पाहताय Satara news. सातारा जिल्ह्याला ऐतिहासिक वारसा लाभला असला तरी सध्या हा जिल्हा अनेक अवैध धंद्यांनी बदनाम होत असल्याचे चित्र दिसत आहे. सध्याच्या तरुणाईचा झटपट श्रीमंतीचा मार्गच आता त्यांच्या जीवावर बेतू लागला आहे. हे विदारक वास्तव्य असतानाही जुगार खेळणारे क्लबच राजकीय नेत्यांना निवडणूक आखाड्यात मोठ्या प्रमाणात फंडिंग करत असल्याची धक्कादायक चर्चा सध्या साताऱ्यात रंगू लागली आहे. दरम्यान कोल्हापूर येथे नोंदणी असलेला एका कला क्रीडा मंचाची दुसरी शाखा साताऱ्यात सुरू झाली आहे. अर्थातच या कला क्रीडा मंचाच्या नावाखाली चक्क जुगाराचा क्लब या ठिकाणी चालवला जात आहे. साताऱ्यात कधी कोण आणि कशासाठी काय करेल याचा काही नेम नाही. त्यामुळे साताऱ्यात जुगार क्लब उदंड झाले आहेत असेच म्हणण्याची वेळ आता सातारकरांवर आली आहे. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील परवाना असलेला हा क्लब साताऱ्यात सुरू करताना कोणत्या परवानग्या घेतल्या आहेत हे तपासणे आता गरजेचे बनले आहे. सध्या राधिका रोडवर सुरू झालेल्या या क्लबमध्ये जुगार खेळण्याबरोबरच दारू, मटन, चिकन, स्नॅक्स तसेच नशेले पदार्थ सर्व एकाच छताखाली मिळत आहेत. त्यामुळे नव्या जगाची ओळख होत असलेल्या तरुण अशा मोहजाळात पटकन सापडत आहेत. ही बाब आता क्लबधारकांच्या नजरेने टिपल्यामुळे आता कोल्हापूर येथे म्हणे नोंदणीकृत असलेल्या क्लबची उपशाखाच काही महिन्यापूर्वी साताऱ्यातील राधिका रोड येथे आणली होती. वास्तविक बाहेरील जिल्ह्यातून येऊन इथं क्लबचं बस्तान बसवताना नियमावलीनुसार कमर्शियल करत शॉप ऍक्टचा परवाना, क्लबची मान्यता असणे गरजेचे आहे. पण शासन नियमातील ही नियमावली पाहणार कोण? त्यामुळे या साताऱ्यात हे सारं विपरीतच घडत आहे. सातारा नगरपालिकेची NOC आहे काय? कमर्शियल टॅक्स भरले जात आहेत का? करार केले आहेत का? असे एक ना अनेक प्रश्न असताना एक दोन नव्हे तर नव्याने 3 जुगारांचे क्लब सुरू झाले आहेत. सध्या हा भाग येत असलेल्या शाहूपुरी पोलिसांच्या मते संबंधित क्लबची कागदपत्रे पडताळण्याचे काम सुरू आहे. मात्र हे काम कधी पूर्ण होणार आणि या क्लबवर कधी कारवाई होणार ही साताऱ्यातील तरुणाई अट्टल जुगारी झाल्यानंतर कायद्याचा तिसरा डोळा उघडला जाणार असा प्रश्न आता सातारकरांना पडू लागला आहे. आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.